आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. पुण्यात माननीय अजितदादा यांना दिलेली शेवटची पोलीस परेड सलामी मन हेलावून टाकणाऱ्या क्षणाने पुणे शहर शोकसागरात. 2 दिवसांपूर्वी पुणे शहरात एक अत्यंत भावनिक आणि हृदय हेलावून टाकणारा क्षण अनुभवास आला. माननीय अजितदादा यांना त्यांच्या निधनानंतर शेवटची पोलीस परेड सलामी देण्यात आली. या प्रसंगाचा व्हिडिओ सध्या सर्वत्र पाहायला मिळत असून तो पाहताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू अनावर होत आहेत. देशाच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच घडलेला हा प्रसंग सर्वांसाठी वेदनादायी ठरला. कालपर्यंत ज्यांचे नेतृत्व, कार्यक्षमता आणि धडाडी समाजासाठी प्रेरणादायी होती, त्या व्यक्तिमत्वाला आज शिस्तबद्ध पोलीस सलामीद्वारे अंतिम निरोप देण्यात आला. हा क्षण केवळ एक औपचारिक सोहळा न राहता उपस्थित प्रत्येकाच्या मनात खोलवर घर करून गेला. पोलीस दलाच्या वतीने देण्यात आलेली ही शेवटची सलामी म्हणजे अजितदादांच्या कार्याचा, शिस्तीचा आणि समाजातील योगदानाचा सन्मान असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. सलामी दरम्यान परिसर पूर्णपणे शांत होता. उपस्थित अधिकारी, सहकारी, हितचिंतक आणि नागरिक भावनाविवश झाले होते. याप्रसंगी अनेकांनी आयुष्य खरोखरच अनिश्चित आहे, क्षणात सगळं बदलून जातं अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. अजितदादांचे नेतृत्व, कार्यशैली आणि सामाजिक योगदान अनेकांसाठी प्रेरणास्थान होते. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी कधीही न भरून निघणारी असल्याची भावना नागरिकांमध्ये दिसून आली. माननीय अजितदादा यांची आठवण, त्यांचे कार्य आणि त्यांनी उभारलेला वारसा सदैव जिवंत राहील अशा शब्दात अनेकांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. पुणे शहरासह परिसरात शोककळा पसरली असून समाजाच्या विविध स्तरातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येत आहे.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.